Jai Hind मैत्रिणींनो. हो, Jai Hind. कारण आज आहे आपला राष्ट्रीय सण म्हणजेच पंधरा ऑगस्ट. कोणी याला स्वातंत्र्य दिन, independence day अशा वेगवेगळ्या पद्धतीने बोलत असतो. अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना Sujata Palve kitchen हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वजण स्वातंत्र्य दिन वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करत असतो. म्हणजे शाळेतील विद्यार्थी हे शाळेत झेंडावंदन करून स्वातंत्र्य दिन साजरा करतात, तर गायक गाणी म्हणून, चित्रकार चित्र काढून, कवी काव्यरचना करून साजरे करत असतात. माझी कला ही स्वयंपाक करण्याची आहे, म्हणून मी ही एखादी तिरंगी डिश तिरंगी डिश करून देशाला मानवंदना देण्याचे ठरवले आहे. म्हणून मी आज करणार आहे तिरंगी ढोकळा व तिरंगी चटणी. तर चला बघूया त्याचे साहित्य. तर आपल्याला तिरंगी ढोकळ्यासाठी आधी प्रिपरेशन तयार करून घ्यावं लागेल. म्हणजे आपल्याला डाळ तांदळाचा ढोकळा तयार करायचा आहे. त्याच्यासाठी आपण आधी प्रिपरेशन करून घेऊया. त्यासाठी मी इथे ह्या ग्लासने तीन ग्लास तांदूळ घेते आहे. हे रेशनचे तांदूळ आहे. तुम्ही दुसरे तांदूळ वापरायचे असतील ते वापरले तरीही चालतील. अशा पद्धतीने मी हे तीन ग्लास तांदूळ घेते आहे. तांदूळ हे जाड व जुने असावे. हे पहा, हे तीन ग्लास आपण तांदूळ घेतलेले आहे. त्याचबरोबर आपण पाऊण ग्लास तुम्हाला दाखवते मी, एक ग्लासाला थोडी कमी, म्हणजे तीन ग्लास तांदूळ आणि पाऊण ग्लास इतकी उडदाची डाळ आहे. हे स्वच्छ दोन्ही आपण धुवून घ्यायचे दोन ते तीन वेळा आणि रात्रीचे भिजत टाकायचे. म्हणजे आपल्या सकाळी करायचे असेल तर रात्री भिजत टाका, रात्री म्हणजे दुपारी भिजत टाका आणि संध्याकाळी दळून घ्या आणि रात्रभर फर्मंट करण्यासाठी ठेवावे लागते. तर हे मी दोन तीन वेळा धुवून घेतले आणि त्याच्या त्याच्याबरोबर आपल्याला हे भिजल्याच्या नंतर ज्यावेळेस आपल्या द आपण दळणार त्यावेळेस अर्धा ग्लास, हे पहा साधारणतः इतके अर्धा ग्लास इतके पोहे, तेही आपण ज्यावेळेस दळणार त्यावेळेस त्याच्या आधी दहा ते पंधरा मिनटं आपण त्याच्यामध्ये भिजत टाकायचे आणि हे सर्व आपण व्यवस्थित वाटून घ्यायचे आहे. आणि वाटून घेऊन सर्व एकत्र कालून आपण ते फर्मंट करण्यासाठी ठेवून देणार आहे. रात्रभर आपण फर्मंट करणार आहे. तर हे पहा, मी ते दळून ठेवलेलं आहे, तुम्हाला दाखवण्यासाठी मी ते फक्त दाखवलं आहे.
अशा प्रकारे मी ते रात्रीचे दुपार रा दुपारी भिजत टाकले, रात्री दळले आणि रात्रभर मी म्हणजे दहा ते बारा तास हे फर्मंट करण्यासाठी ठेवले. ते अशा पद्धतीने झाले आहे. आणि हे मी जास्त भिजत टाकले, आपल्याला जितके घ्यायचे त्यातनं तितके घ्यायचे आणि बाकीचे आपण फ्रीजमध्ये दोन ते दिव तीन दिवस टिकू शकतील अशा पद्धतीने ते राहतात. हे पहा, मस्तपैकी अशी जाळी आलेली आहे. आता आपण हे सर्व व्यवस्थित कालून घेऊया. पीठ मी व्यवस्थित आता हलवून घेते आणि आपल्याला जितकं आवश्यकता वाटत असेल तितके आपण काढून घेऊ आणि बाकीचे आपण झाकून फ्रीजमध्ये दोन ते दिवस दोन ते तीन दिवस टिकतील इथपर्यंत ते व्यवस्थित राहतात. आपल्याला ज्यावेळेस वाटतं त्यावेळेस आपण काहीतरी बनवून खाऊ शकतो. तर मी याच्यातनं आता हे मला लागतं तेवढं पीठ काढून घेते. मी प्रथमतः सर्व व्यवस्थित हलवून घेते. मी पाच ते सहा चमचे मी इथे काढून घेते आहे. आपल्याला जितकी आवश्यकता असेल त्या तितकी आपण काढून घ्यायची आहे. हे पहा, साधारण ते सहा ते सात चमचे मी इथे काढून घेतलेले आहे. आता तिरंगी ढोकळ्यासाठी लागणारे साहित्य जे आहे हे आपण पाच ते सहा चमचे आपण जे तयार केलेलं पीठ आहे ते घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथे मी साधारणतः अर्धा चमचा इतकं मीठ घेतलेलं आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार घ्या. त्याचबरोबर पाव चमचा इतका आपण खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि आपल्याला तीन कलरमध्ये बनवायचं आहे, त्यामुळे मी हा हिरवा हा पावडर कलर आहे हा पण मी पाव पाव चमच्यापेक्षाही कमी घेतलेला आहे किंवा जितकी आवश्यकता असेल तितकं घ्या. त्याचबरोबर केशरी हा रंगही पाव चमच्यापेक्षाही कमी घेतलेला आहे आणि हे व्हाईट आपल्याला हा वेगळा तयार करायचा, म्हणजे आपल्याला ट्रायंगल कलर करायचा आहे भारताचा झेंड्याचा, तर आपण हे तीन कलर आपण त्यासाठी वापरणार आहोत. तर त्यासाठी प्रथमतः आपण काय करूया, हे पीठ जे घेतलेलं आहे त्याच्यामध्ये जितकं आवश्यकता असेल तितकं आपण मीठ टाकून घ्यायचे. मी साधारणतः अर्धा चमचा इतकं मीठ टाकून घेते आहे. पाव चमचा त्यापेक्षाही थोडं कमी आहे हा आपला सोडा आपण याच्यामध्ये टाकून घेतोय. तर सोडा टाकल्याच्या नंतर आपण त्यावर थोडंसं हलकंसं एखादा चमचाभर पाणी टाकायचं आहे ॲक्टिवेट होण्यासाठी, बस. आणि आता हे सर्व साहित्य आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊया.
सगळ्या बाजूनी व्यवस्थित हे करायचं, कालून घ्यायचं आहे, कारण सोडा जर एखाद्या ठिकाणी जास्त जर राहिला तर लालसर डॉट्स येण्याची शक्यता असते. म्हणून हे व्यवस्थित सर्व कालून घ्यायचं आहे. आता आपण काय करू, आपल्याला तीन रंगात बनवायचं आहे, त्याच्यामुळे आपण याला दोन भागात अजून वेगवेगळ्या डिव्हाइड करून घेऊ. मी इथे एकाचे हे तीन समान भाग करते, तीन हे तयार झाले. तर आता हा साधारणतः आपण व्हाईट रंग करून घेतोय, हे साईडलाच आपण ठेवून देऊया. आता हे आपण तीन वेगवेगळ्या भागात डिवाइड केलेले आहे. हा आपला समजा पांढरा रंग आहे, तो मी साईडला ठेवते आणि हे ते जे दोन रंग आहे ते आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. याच्यामध्ये आपण साधारणतः हा हिरवा रंग तो आपण टाकून घेऊया. रंग टाकताना सांभाळून करा, नाहीतर इतर वस्तूला लागल्यावर त्याचा रंग बदलू शकतो. रंग कमी वाटत असेल, रंग जर कमी वाटत असेल तर आपण अजून थोडा रंग टाकू शकतो, पण आधी व्यवस्थित कालून बघूया. कमी वाटला तर आपण अजून त्यामध्ये टाकूया. हे पहा, आपला व्यवस्थित रंग आता कालवला गेलेला आहे. हा आपण साईडला ठेवूया आणि हा जो आहे यात आपण हा केशरी रंग टाकून घेऊया आणि हाही व्यवस्थित असं कालून घेऊया. आत्ता हे सर्व रंग फेंट वाटत आहे, पण ज्यावेळेस आपण शिजवू त्यावेळेस थोडेसे डार्क दिसतील. आपले दोन्ही रंग आपण कालून झालेले आहे. आता आपण काय करू, आधी गॅस पेटवून पाणी तापवायला, गरम करायला, कारण आपल्याला हे उकडायचे आहे म्हणून आपण पाणी गरम करायला ठेवू. आपण काय करूया, हे गॅस लावून घेऊया. आता आपण त्याच्यात थोडंसं पाणी टाकून स्टीम करायला ठेवून देऊया.
आणि त्याच्यामध्ये हा मी कुकरचा स्टँड ठेवलेला आहे, डबे वगैरे ठेवतो त्यातला हा स्टँड आहे, तो मी याच्यामध्ये उलटा करून ठेवला आहे. आणि आपण याच्यावर थोडं झाकण ठेवूया, कारण आपल्याला स्टीम करायचं आहे. आता हे जे भांडं आहे, मी हे केकचं भांडं घेतलेलं आहे. तुम्ही ताटात किंवा एखाद्या पातेल्यात, असं छोटं पातेलं असेल त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. आता आपण याला सर्व बाजूनी तेल लावून घेऊया. आता हे भांडं आपण याच्यामध्ये ठेवून घेऊया. व्यवस्थित बसेल असंच भांडं घ्यायचं, कारण आपण त्याच्यावर झाकण पण ठेवणार आहोत, म्हणून व्यवस्थित भांडं घ्यायचं आहे. आता आपला जो झेंडा आहे, झेंड्याचा जो रंग असतो, म्हणजे झेंडा कसा असतो, सर्वप्रथम असतो केशरी, नंतर व्हाईट आणि नंतर ग्रीन असतो. पण ज्यावेळेस आपण वरतून ज्यावेळेस टाकू त्यावेळेस आधी आपल्याला ग्रीन टाकावं लागेल, नंतर व्हाईट आणि नंतर के केशरी, अशा पद्धतीने टाकावं लागेल. मग आता सर्वप्रथम आपण ग्रीन टाकून घेऊया. हा जो ग्रीन रंग आपण केलेला आहे तो आपण त्यामध्ये टाकून घेऊया. हे सर्व बाजूने आपण व्यवस्थित एकसारखं करून घेऊया. आणि हे दोन मिनिटासाठी आपण झाकण ठेवून आधी थोडंसं आपण त्याला सेट होऊ देऊया. आता गॅस मोठा करूया. आता आपले एक ते दोन मिनटं झालेले असतील. आता आपण पाहूया. आता परत आपण थोडा गॅस आधी बारीक करून घ्यायचा, कारण वाफ लागण्याची शक्यता असते म्हणून. आता आपण काढून बघूया. हे थोडंसं आपलं सेट झालेलं आहे. आता आपण काय करूया, आता हा व्हाईट जो रंग आहे त्याचं मिश्रण आपण त्यात टाकू. हे लगेचच्या लगेच का नाही टाकलं, कारण ते एक रंग एकमेकात मिक्स झाले असते, म्हणून आपण ते वेगवेगळे राहण्यासाठी आपण थोडे थोडे अंतरावर टाकतोय. आता आपण हे मिश्रण सर्व टाकून घेऊया. व्यवस्थित हे सर्व त्याच्यावर हे करून घ्यायचं आहे. आता हाही आपण थोडा सेट होऊ द्यायचा, परत गॅस मोठा करायचा आणि हे दोन ते तीन मिनटं आपण शिजू द्यायचं आहे. आता आपल्या ह्या दुसऱ्या मिश्रणालाही एक ते दोन मिनटं झालेली असतील. आपण परत गॅस बारीक करूया आणि हा दुसरा लेअर पाहूया.
हाही थोडा जसा सेट झालेला आहे, एकदम किंचितसा. तर आता आपण हा तिसरा लेअरही टाकून घेऊया. आता आपण हे पण व्यवस्थित पसरून घेऊया. आता हा व्यवस्थित आपला लावून झालेला आहे. आता आपण काय करूया, आता गॅस मोठा करूया आणि साधारणतः आपले जवळजवळ चार मिनटं आपले गेलेले असतील, तर त्या हिशोबाने आपण पंधरा ते सोळा मिनटं आपण याला मोठ्या गॅसवरती उकडून घेऊया. आपण मोठा गॅस केलेला आहे, त्याच्यावर झाकण ठेवू आणि दहा ते पंधरा मिनटाच्या नंतर आपण बघूया. पंधरा ते सोळा मिनटं आपले झालेले आहे, आपण बघूया. आधी आपण चेक करून बघूया. चेक करताना आपण मधून चेक करायचा आहे. मी आधी पण चेक करून बघितला होता. हे पण आपला व्यवस्थित तो क्लीन निघाला आहे, म्हणजे आपला ढोकळा तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि याला दहा मिनटं थंड होऊ देऊया आणि नंतर कट करूया. आता आपला हा थंड झालेला आहे, आपण याच्या कडा सोडून घेऊया. व्यवस्थितपणे आपल्या कडा मोकळ्या होत आहेत. आणि आता याचे आपण असे छोटे छोटे कॉलम तयार करून घेऊया. आपल्या जितका मोठा हवा असेल त्या पद्धतीने आपण तो कट करायचा आहे. अशा पद्धतीने मी याचे तीनच भाग करते आहे आणि आता उभे आपण तीनच करूया. आता आपण त्याला तडका देऊया. त्यासाठी गॅस लावून घेतला आहे आणि त्यावरती आपण तडका पॅन ठेवूया. थोडं तेल आपण त्यावरती टाकून घेऊया, एक ते दीड चमचा. हे थोडं गरम होऊ देऊया, कारण आता आपण याला पाण्याचा तडका देणार नाही आहोत, कारण आपण हा डाळ तांदळाचा केलेला आहे. जर आपण बेसन पिठाचा जर केला असता तर त्याला आपण पाणीसुद्धा पाण्याचा सुद्धा तडका दिला असता, पण आपल्याला त्याची काही आता आवश्यकता नाही, कारण आपण हा डाळ तांदळाचा केलेला आहे. आपलं तेल आता गरम झालेलं आहे.
आता आपण त्यामध्ये थोडा कढीपत्ता टाकून घेऊया. गॅस बारीक करूया आपण आधी. त्याचबरोबर हे मोहरी आपण एखादा चमचा आपण टाकलेला आहे, अर्धा चमचा जिरे, त्याचबरोबर थोडासा हिंग. गॅस बंद करायचा नाही तर जळून जाईल. आणि थोडीशी कोथिंबीर थोडी टाकू आधी याच्यात, बाकीची आपण वतून टाकूया. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हा तडका आपण याच्यावरती आता टाकायचा आहे. अशा प्रकारे आपला तिरंगी ढोकळा तयार झाला आहे. तो आता मी सर्व करते. अशा प्रकारे हा तिरंगी ढोकळा मी तयार केलेला केलेला आहे. त्याचबरोबर मी ही तिरंगा चटणी ही केलेली आहे. पहिली जी आहे ही करा चटणी, रेड चटणी म्हणून ओळखली जाते. त्याचबरोबर दुसरी ही व्हाईट चटणी खोबऱ्याची आणि तिसरी ही ग्रीन चटणी. म्हणजे तिरंगी ढोकळ्याबरोबर तिरंगी चटणी मी तयार केली आहे. ही चटणी तुम्हाला कशी वाटली आणि ढोकळा कसा वाटला हे मला नक्की कळवा. त्याचबरोबर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनही प्रेस करा. धन्यवाद. Jai hind.